ओम नमः शिवाय. आज आहे श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आणि आज तुम्हालाही उपवास असेल तसा मलाही उपवास होता. सकाळपासून उपवास करून संध्याकाळी आल्यानंतर एवढी भूक लागली होती, विचारूच नका. म्हणजे दिवसभर ऑफिसचं काम होतं आणि ऑफिसचं काम करून आल्यावर असं वाटत होतं की पटकन जाऊन किती जेवण करावं वगैरे. तर मी आल्यानंतर ऑफिसवरून पहिल्यांदा सोमवार सोडायचं काम केले आणि आता सोमवार सोडून माझा झालेला आहे. तर थोडंसं आता निवांत मी बसलेले सुद्धा आहे. पण आता मी जाणार आहे महादेवाच्या मंदिरामध्ये 8:30च्या आरतीला. तसं तर मी दर सोमवारी जातच असते, पण आज शेवटचा सोमवार आहे तर आज तर जायलाच पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून मी आज जाणारच आहे. आता थोड्या वेळात निघालेलीच आहे. आणि मी तिथे काय काय कशी आरती केली, काय नाही का, म्हणजे कोण कोण आम्ही गेलो होतो, हे सगळं मी तुम्हाला माझ्या व्हिडिओ क्लिपमध्ये दाखवणारसुद्धा आहे. तर चला मी तुम्हाला श्रावण महिन्यात <coughs> थोडंसं मला खोकला येतो आहे बोलताना, कारण 4 ते 5 दिवस झाला माझा घसा बसला आहे. घसा बसल्यामुळं मला असं खूप जोरात बोलताच येत नाही, पण तरीसुद्धा मी प्रयत्न करते की जास्तीत जास्त माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल. पण असू देत, मी तुम्हाला <coughs> आज श्रावण सोमवारच्या शेवटच्या सोमवारच्या आरतीचं दर्शन आज मी तुम्हाला घडवणार आहे. तर माझ्यासोबत तुम्हालाही आपल्या महादेवाचं दर्शन करायला आवडेल ना? आवडणारच आहे. महादेव हे सगळ्यांचे प्रिय आहेत आणि आपण पूर्ण श्रावण महिना आज महादेवांसाठी दिलेला आहे. त्यांची पूजा करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्यांचं दर्शन आपण घेतलेलं आहे आणि मनोभावे त्यांची आपण पूजा केलेली आहे. त्यामुळे या वर्षामध्ये तुम्ही बघताच आहात की सगळीकडे म्हणजे ऑल ओव्हर सगळीकडे खूप चांगला पाऊस पडलेला आहे. लोकांची पिकंसुद्धा खूप चांगली आलेली आहेत. त्यामुळं शेतकरी खुश आहे, जॉबवाले तर खुश असतातच आणि बाकीचे लोकही खूप खुश आहेत, मजेत आहेत. तर चला मग आपण जाऊयात आता शेवटच्या सोमवारची आरती करण्यासाठी. चला मग, चला तुम्ही पण सर्वजण या आणि आरतीचा आनंद घ्या. आणि काय मागणं मागायचं असेल महादेवाला तर ते मागा, कारण महादेव शेवटी आपल्याला देतातच. कारण शेवटी महादेवाला म्हणलंच आहे भोळा शंकर. आपण फक्त भक्तिभावाने काहीही केलं, थोडं जरी काही केलं तर ते आपल्याला भरभरून देत असतात. तर चला मग आपण आरतीला जाऊयात.
तर आता आम्ही आलो आहोत आरती करून आमच्या घरी. तर आम्ही आणलेला आहे सुंदर छान प्रसाद. हे बघा ऋतिकाचा प्रसाद, माझ्याजवळ पण तेवढाच प्रसाद आहे बघा.
<laughs>
आणि आम्हाला आज खूप प्रसाद भेटलाय, कारण आज सोमवार हा शेवटचा सोमवार आहे, म्हणून एवढा सारा प्रसाद आम्ही घेऊन आलेलो आहोत. पण आता आमच्या दोघीचे बी एवढे फुल जेवण झालेत ना, तर ते
आता खाऊ वाटत नाही. आणि असं पण आहे ना की काही उपवासाला चालतात आणि काय नाही, कारण की अशा प्रकारे त्या गाडीवाल्यानं आमचा व्हिडिओ खराब केलेला आहे. आम्ही रस्त्यावर बनवत आहे, ती आमची चुकी आहे. पण इथं लई छान येत होतं म्हणून आम्ही इथं बनवत होतो, घरी गेल्यावर नाही बनवायचं म्हणून. आता ही आमची गल्ली आहे ना, आमचीच झाली ना, इथं राहतो म्हणजे आम्ही, तरी सुद्धा लोक डिस्टर्ब करतात. तर आता ह्याच्यातलं काही काही अशा गोष्टी आहेत, म्हणजे राजगिऱ्याचं चालू शकते पण हे चिप्स चालू शकत नाही, कारण की ह्याला मीठ लावलेलं आहे.
बरोबर.
आणि हे पण नाही चालत, मोतीचूर चलत उद्याच, आणि हे पेढा चलल.
हे सगळं आता उद्याच खावं लागेल. पण उद्या पण आपला उपवास आहे ना ग.
हो, आमचा सलग उपवास आहे तरी सुद्धा आम्ही असं टवटवीत दिसतो.
आज श्रावण महिन्यामध्ये जवळजवळ आमचे 15 दिवस उपवासातच गेले.
<laughs> हो.
सोमवार मंगळवार उपवास, सोमवार मंगळवार उपवास.
ती भावाचं पण उपवास मध्ये आधी आलेले गोपाळ कलाचं ते ते श्रीकृष्णांचं.
हा, आणि कुठला एखादा आला होता का? हो, 15 दिवस तर गेले असेल. आमचं 1-2 किलो तर वजन कमी झालंच असेल.
<laughs> माझा जरा कमी करायची जास्त शक्यता आहे गाईज. तर तुम्ही बघू शकतो मी जास्त हेल्दी आहे, तर मला कमी करण्याची आवश्यकता आहे, तर मी प्रयत्न करायला लागले.
होईल होईल, टेन्शन घेऊन.
<laughs>
मी पण तशीच आहे, उगं वाटायला लागलंय तसं.
नाही तेवढं नाही, पण माझ्यापेक्षा थोडंसं कमी. पण आता चला गाईज, आता आम्ही मस्तपैकी आरती करू. पण गाईज तुम्हाला हा ते आरतीवरून लक्षात आलं, आरती तुम्ही ऐकलात तर ना, तुम्ही जर प्रत्यक्षात राहिलात ना, जी पॉझिटिव्ह एनर्जी येते ना, एवढं माणसाचं टेन्शन, दुःख, दर्द सगळं विसरून माणसाच्या अंगात एवढीशी पॉझिटिव्ह एनर्जी आणि एवढं भारी, म्हणजे तिथं असं वाटते ना तिथं मंदिरात म्हणजे खरंच समोर महादेव आले साक्षात करून त्यांच्यासमोर आरती म्हणत, एवढं भक्तांचा जल्लोष, भक्त पण एवढ्या मनानं गाणं म्हणतात, ती सगळं वादक वगैरे एवढं छान वाजून, एक काका आहे तिथले एवढं छान गाणं म्हणतात ना.
हम्म. बरोबर आहे. आणि आणि प्रत्येक सोमवारी अशीच आरती होते, त्यामुळे खूप भारी आणि छान वाटतं. आम्ही दोघी तर प्रत्येक सोमवारी जात असतो, पण शेवटच्या सोमवारचा ब्लॉग बनवा म्हणून आम्ही हा विशेष ब्लॉग बनवलेला आहे.
आणि रेग्युलरचा पण एवढ्याच जल्लोषानं होत असतो, पण एवढी गर्दी नसते जेवढी आज होती तेवढी सुद्धा. आणि सगळे जाणारे आमच्याकडे बघायला लागले, कारण की त्यांना बघणं गरजेचं आहे. तर आपण पुढे जाऊया, चला.
चला घरी जाऊयात. बाय, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.